निसर्गाच्या सानिध्यात Hotel Silver Oak permit room, beer bar, veg, non veg सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सज्ज झालाय. इचलकरंजी टाकवडे रोडवर कलावंत ग्रुप मॅनेजमेंटने हॉटेल सिल्वर ओकमध्ये उत्तम सेवा, कोकणचा फील आणि अस्सल कोल्हापुरी जेवणाची मेजवानी. मनोरंजनासाठी गार्डनमध्ये स्क्रीनची स्वतंत्र व्यवस्था, परमिट रूम, स्वतंत्र आणि प्रशस्त बैठक व्यवस्था, AC special room, सीसीटीव्हीच्या निगराणीत प्रशस्त पार्किंग व्यवस्था, शाकाहारी मांसाहारी जेवण थाळी आणि प्लेट सिस्टम अशा दोन्ही प्रकारात उपलब्ध. मांसाहारीमध्ये स्पेशल चिकन तंगडी ताट, अंडा करी, चिकन मटन अनलिमिटेड थाळी, थाळीला तांबडा पांढरा रस्सा, पिवळी आळणी, सोलकडी, वजडी वाटी, सिंगल अंडा, तंदुरी रोटी, जिरा राईस, कांदा लिंबू. तर प्लेट सिस्टममध्ये मटन शहाजान, चिकन शहाजान, मटन दम मटका बिर्याणी, चिकन दम मटका बिर्याणी. शाकाहारीमध्ये पनीर पटियाला, हैदराबादी व्हेज कढाई पनीर शहाजान, तंदुरी रोटी, भाकरी, चपाती. 31 डिसेंबरला सायंकाळी 7 ते 11 ग्राहकांसाठी खास ऑफर. गोबी मंचुरियन स्नॅकमध्ये फ्री. चला तर मग नवीन वर्षाचं स्वागत करूया हॉटेल सिल्वर ओकमध्येच.